टिळकनगरचे सिनेर पी आय विजयकुमार कदम यांना खात्रीशीर बातमी मिळाल्यानंतर कचोरा चौकीच्या भागातील हनुमान नगर एरियामध्ये मोहनसृष्टी अपार्टमेंटच्या बाजूला एक महिला नामे सलमा बेगम नूर मोहम्मद शेख ही काही ब्राऊन शुगर सारख्या पदार्थाची विक्री करत असल्याची खात्रीशीर माहिती मिळाल्यानंतर अतिशय गोपनीय पद्धतीने त्या ठिकाणी ट्रॅप रचून सदर ठिकाणी पोलिसांचा छापा टाकून कारवाई केलेली आहे या कारवाईमध्ये जवळजवळ पाच लाख वीस हजार रुपये किमतीची ब्राऊन शुगर एकशे चार ग्रॅम जवळजवळ त्या ठिकाणी आम्हाला अकराशे चार पुड्या बांधलेल्या मिळाल्या आणि लागलीच त्या पंथासमक्ष जप्त करून त्या महिलेला ताब्यात घेतलेला आहे या महिलेची पूर्व हिस्ट्री साधारण दोन हजार पंधरामध्ये देखील अशा प्रकारची कारवाई झालेली होती हे अतिशय घातक असं हे नार्कोटिक ड्रग्ज आहे यामध्ये तरुणाई या बर्बाद होते आम्ही सिनियर पी आय विजय कदम यांनी जवळजवळ एक महिन्यापासून यावर अभ्यास करून समोरच्या असणाऱ्या शाळा डॉन बॉस्को स्कूलच्या पाचव्या मजल्यावरून रेखी करून जवळजवळ एक महिन्याच्या मेहनतीनंतर सदर कारवाई करण्यात यश आलेलं आहे अतिशय चांगली कारवाई आम्ही या ठिकाणी केलेली असून यामुळे बरेचसे तरुण अशा प्रकारच्या ड्रग्जला ॲडिक्ट होण्यापासून वाचणार आहेत या निमित्तानं परत माझं कल्याण आणि डोंबिवली परसरातील जनतेला आव्हान आहे की अशा प्रकारच्या ड्रग्ज संदर्भात काही माहिती असल्यास पोलिसांशी संपर्क करावा सदर महिलेचं रिमांड घेऊन पुढील तपास ॲडिशनल सी पी शिंदेसाहेब आणि डी सी पी कल्याण गुंजावसाहेब यांच्या मार्गदर्शनामध्ये आय विजय कदम हे करत आहेत